आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नगरपंचायत प्रारूप मतदार यादीत वरील हरकतींवर प्रत्यक्ष स्थळ पाहणी सुरू. शिंदखेडा नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये आतापर्यंत एकूण दोन हजार पाचशे सोळा हरकती दाखल झाल्या असून या हरकतींची प्रत्यक्ष पडताळणी करण्यासाठी नगरपंचायत प्रशासन आता रस्त्यावर उतरले. मतदार याद्यातील चुकांमुळे अनेक मतदारांचं नावं त्यांच्या मूळ वार्डाऐवजी इतरच वार्डात नोंद झाल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपलं नाव योग्य वार्डात अथवा प्रभागात समाविष्ट व्हावे यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल केले. या सर्व हरकतींची पडताळणी करण्यासाठी नगरपंचायतचे अधिकारी व कर्मचारी प्रत्यक्ष हरकतदारांच्या घरी जाऊन खात्री करत आहेत. या मोहिमेमध्ये नगरपंचायत मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर, प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ, कर निरीक्षक गणेश पवार, अभियंता विपुल साळुंखे, लेखापाल दिप्लेश बागुल, लेखा निरीक्षक शीतल भोज, विवेक डांगरीकर, दिनेश फुलपगारे, अबू हसन शेख, मनसूर, मनोज पाटील, अशोक भामरे, ज्ञानेश्वर पिठे तसेच सर्व नगरपंचायत कर्मचारी सहभागी झाले आहेत. प्रत्येक हरकतींची चौकशी जिओ टॅग फोटोसह करण्यात येते, ज्यामुळे नोंदवहीतील पारदर्शकता राखली जाईल. मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी सांगितले की मतदार याद्यांतील प्रत्येक हरकतीची प्रत्यक्ष तपासणी करून पारदर्शकता निर्माण करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. कोणाच्याही नावावर अन्याय होऊ नये हे आमचं प्रमुख ध्येय आहे. या उपक्रमामुळे मतदारांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं असून निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता व विश्वास वाढीस लागलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.